मुंबईमध्ये कबूतरखान्यांचा वाद अद्यापही मिटलेला नाहीये. जैन समुदायाने मुंबईमधले कबूतरखाने सुरू करायसाठी सरकारवर त्यांचा दबाव वाढतोय. त्याच पार्श्वभूमीवर जैन मुनी निलेश चंद्र यांनी आझाद मैदानात अन्नत्याग आंदोलन केलं. विशेष म्हणजे सरकारने या आंदोलनाची तातडीनं दखल घेत तोडगाही काढलाय. बघूया.
कबूतरखान्याच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा वातावरण तापण्याची चिन्ह आहेत. दादरमधील बंद केलेला कबूतरखाना पुन्हा सुरू करण्याच्या मुद्द्यावरून जैन समाज मागे हटायला तयार नाही. त्याच पार्श्वभूमीवर जैन मुनी निलेशचंद्र यांनी आझाद मैदानामध्ये आमरण उपोषण सुरू केलं. मात्र मंत्री मंगल प्रभात लोढा आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी तातडीनं उपोषणस्थळी भेट दिली. 15 दिवसात सरकार काहीतरी तोडगा काढेल असं आश्वासन दिल्यानं निलेश चंद्रमुनी यांनी आंदोलन मागे घेतलं.
आम्ही शांतिप्रिय समाज आहे आणि शांतीनं आंदोलन करू. शांति पहला धर्म भगवान महावीर के कहता है कि शांति से ही काम होना चाहिए. और मंगल प्रभात लोढ़ा जी आ गए, उन्होंने कहा कि जो आपकी मांग है मैं माननीय देवेंद्र फडणवीस तक लेके जाऊंगा, क्योंकि एक 15 दिन देने में क्या जाता है, जो शांति से हो सकता है वो क्रांति किस लिए.
मुंबई महापालिकेनं हायकोर्टाच्या आदेशानंतर दादरमधील कबूतरखाना बंद केला. पण हा कबूतरखाना पुन्हा सुरू करण्यात यावा या मागणीसाठी मुंबईतील जैन समाज चांगलाच आक्रमक झालाय. त्यामुळे महापालिकेनं कबुतरांना दाणे टाकण्यासाठी नवीन ठिकाणी जागा केली. मात्र आम्हाला नवीन कबूतरखाने नकोत, फक्त दादरचा कबूतरखाना उघडावा अशी मागणी करत जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी महापालिका प्रशासनाला इशारा दिलाय. जैन मुनींची मागणी काय? नवीन सुरू केलेल्या 4 कबूतरखान्यांना आमची मान्यता नाही. नवीन कबूतरखाने सुरू करण्याऐवजी दादरचा कबूतरखाना पुन्हा सुरू करा. दादरचा कबूतरखाना आमच्या शांतीनाथ परमात्मा जैन मंदिरासमोर आहे. कबुतरांना खाद्य टाकण्याची परवानगी दिली पाहिजे. जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत आम्ही जीवदयासाठी लढू.
देखिए, सरकार की जिम्मेदारी है प्रत्येक जीवित व्यक्ति हो, पक्षी हो, प्राणी हो, पशु हो, सबका ख्याल रखना. निश्चित रूप से सरकार इस विषय में बहुत ही गंभीरतापूर्वक काम कर रही है. सरकार उचित निर्णय लेकर सबको न्याय देने का काम करेगी.
सध्या मुंबई महापालिकेकडून 4 ठिकाणी नवीन कबूतरखाने सुरू करण्यात आलेत. वरई जलाशय, अंधेरीमधील लोखंडवाला ब्लॅक रोड, जुना ऐरोली मुलुंड चेकनाका आणि गोराई मैदानात सकाळी 7 ते 9 या वेळेत खाद्य देण्यास परवानगी देण्यात आली आहे. मात्र मुलुंड परिसरात नवीन कबूतरखाना सुरू करण्यास स्थानिक रहिवाशांनी विरोध केलाय.
मी मुंबई महानगरपालिकेला या संदर्भात पत्र दिलेलं आहे की ही जी जागा आहे ही रहदारीची आहे. इकडनं अनेक वाहनं ये जा करत असतात, त्यांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. ही फ्लेमिंगोज च्या जवळची ही जागा आहे, फ्लेमिंगोजला याचा फरक पडू शकतो. त्याचबरोबर ही जागा ही मॅनग्रोव्सच्या जवळ आहे. या सगळ्याचा कुठलाही विचार केलेला नाही, केवळ आणि केवळ मतांचं राजकारण सुरू आहे. मुलुंडकरांना गृहीत धरलं जात आहे. याआधी PAP, मग धारावी, आता कबूतरखाने, असे एक ना एक प्रकल्प आमच्यावरती लादले जात आहेत. या सरकारला याचं उत्तर नक्कीच मिळेल.
याआधी मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील यांनी अनेकदा उपोषण केलं. शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडूंनीही 2 वेळा आंदोलन केलंय. मात्र त्यावेळी सरकारचे प्रतिनिधी कधीही तातडीनं गेल्याचं दिसलं नाही. मात्र आझाद मैदानातील जैन मुनींची उपोषणस्थळी मंत्री मंगल प्रभात लोढा आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी वेळ न दवडता भेट घेतली आणि अवघ्या काही तासात उपोषणावर तोडगाही काढला. हे विशेष. नंदकिशोर गावडे, Pudhari news, Mumbai.